हाय हॅलो नमस्कार सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज सर्वांनी पटपट जॉईंट करा लाईव्हला.
फिर मेरे पास है छोटा सा
हाय हॅलो नमस्कार.
बाद में दे देना फोन के बाद.
आवाज बंद करतो.
बाद
अच्छा फिर.
पेपर लिखने मम्मी पापा. मम्मा आपको दोनों का लिखना है पेपर.
हॅलो. Okay okay. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. प्लीज पटपट लाईव्हला जॉईंट करा.
मम्मी, माझा पप्पाचा फोन पाहिजे.
हम्म.
इथं नाही, निघा इथं.
हाय हॅलो नमस्कार.
तिकडं निघा.
हाय हॅलो नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. पटकन लाईव्हला जॉईंट करा.
थोड़ी खाऊं, इसमें तो वो खाना.
कसे आहात सर्वजण? जेवण झालं आहे का?
मच्छी थोड़ी दे.
हाय हॅलो नमस्कार. जॉईंट. ए श्री, आवाज कमी कर.
तू तिकडं जाऊन
रियाज पटेल, हॅलो रियाज दादा, स्वागत है आपका लाइव में. प्लीज लाईक डन किए. प्रवीण म्हसे, हाय ताई. हॅलो प्रवीण दादा, कसे आहात? जेवण झालं का? प्रवीण दादा, कसे आहात? जेवण झालं आहे का? प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
फोन बघतो ना मम्मी, आम्हाला ते खेळायला.
श्री, त्याला पण दाखव फोन.
फोन नाही बघत, मला ते खेळायचंय.
तो खेळत नाही, बघतोय तो. बघायचं असेल तर बघ.
ते ते खिलोणे खेळायचे.
ताई मी मस्त. ओके प्रवीण दादा, दे रे त्याचे खिल त्याला खिलोने दे ना.
तो दगड नाही देणार.
हा देईल तर. ओके प्रवीण दादा, जेवण झालं का?
दगड ना.
लाईक डन करा प्लीज.
मम्मी, नाही देत.
हो ताई, जेवण झालं. ओके दादा, तू फोन बघतोय
नाही देणार तो.
त्या आधी फोन बघ ना.
ना, देईल तो नंतर.
बोललो ना देईल तो. आम्ही इथंच आहे ना, कुठं गेलो का आम्ही?
ओके. कशी झाली मग दिवाळी प्रवीण दादा? जेवण कशी, सॉरी, दिवाळी कशी झाली तुमची?
देणार. मला नाही देणार.
ताई मी दही हंडी फोडतोय. ओके, आता सारखं तेच सांगू नका तुम्ही दही हंडी फोडताय. आता सध्या दही हंडी नाहीये. अं, जय श्री राम प्रसाद, हॅलो दादा, कसे आहात? कसे आहेस? किती दिवसांनी आली. हो ना दादा. अ, अभिमन्यू दादा, hello, I am a coming. Okay, स्वागत आहे तुमचं. निलेश दादा, हॅलो, नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. कसे आहात निलेश दादा? प्रवीण दादा हॅलो, मस्त ताई, मजेत. ओके निलेश दादा, आज मी तोरणा किल्ल्याचा व्हिडिओ टाकला आहे, नक्की बघा आणि जास्तीत जास्त सर्वांनी व्हिडिओला शेअर करा. मजेत ना? हो दादा, मी मजेत आहे. तुम्ही कसे आहात? सर्वांनी तोरणा किल्ल्याचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक कमेंट करा. जे पण कोणी लाईव्हमध्ये आहेत त्यांनी प्लीज लाईक कमेंट करा. अ, तुम्ही दिवाळीला साडी घातली होती, ती माझ्या बहिणीकडे पण आहे.
बाई,
ओके दादा,
भैया.
मी ह्या वर्षीच घेतली आणि असतील आता एकच पीस थोडा मार्केटमध्ये असतो, भरपूर पीस असतात साड्यांचे, मग असेल ताईंकडे पण. <laughs> ओके प्रसाद दादा, वा खूप छान. तुम्ही तोरणा किल्ला पाहिला का आज? नाही हो दादा, तोरणा किल्ला कुठे बघायला जाणार, व्हिडिओ बनवलेला आहे मी, तोरणा किल्ल्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे आणि आता सध्या सगळे लॉंग व्हिडिओ हे किल्ल्यांवरतीच येणार आहेत. जे शिवाजी महाराजांचे एकशे अकरा किल्ले आहेत त्याच्यावरतीच व्हिडिओ येणार आहे आता इथून पुढे. सेम आहे, छान आहे, thank you. कोणी घेतला?
थांब ना बघू स्टेटस वाचू काय. आयफोन काय पण असंच टाकलं असेल. सेम आहे, छान आहे. ओके प्रसाद दादा, ताईंला विचारा नक्की ताईंनी कितीला घेतली आहे साडी. संदीप दादा हॅलो, जेवण झालं का? हो जेवण झालं आहे संदीप दादा, तुमचं झालं का जेवण? प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असतील त्यांनी. प्रशांत दादा हॅलो. गोपीचंद दादा hello. Hi from Maharashtra police. Okay दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तुम्ही छान दिसता तर तुम्हाला काही छान वाटलं, thank you. नाही नाही तसं नाही प्रसाद दादा, मी म्हटले ताईंनी साडी कितीला घेतली नक्की विचारा. प्रशांत दादा म्हणताय जेवलीस का? हो जेवण झालं आहे प्रशांत दादा, तुमचं जेवण झालं का? कुठून आहेत आपण? मी नाशिकचे आहे दादा. मी नाशिकचे आहे दादा, तुम्ही कुठले आहात? विसर तू भावाला. नाही हो प्रशांत दादा, नाही विसरले. बोला. <laughs> ओके आम्ही कोल्हापूरकर. ओके दादा, मी नाशिकची आहे पण मी सध्या हैदराबादला असते. आणि लॉंग व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, नक्की सर्वांनी बघा. आता इथून पुढे आपले सगळे शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत त्याच्यावरतीच व्हिडिओ येणार आहेत. नक्की सर्वांनी बघून जास्तीत जास्त सपोर्ट करा. हो विचारतो तिला, तुम्ही रील टाकली होती ना, तिला दाखवली, तिला बोललो तुझ्याकडे सेम साडी आहे ना, ती बोलली हा. ओके प्रसाद दादा, मग ताईला प्राईज विचारा नक्की ताईने कितीला घेतली आहे, म्हणजे मग मला पण थोडं बरं वाटेल की मला महाग पडली की काय. <laughs> ताईला विचारा तुम्ही कितीला घेतलेली आहे. हो, कारण इकडे ना जास्त साड्यांचा ट्रेंड नसतो, इकडे साड्या खूपच महाग भेटत असतात. म्हणजे असतात साड्या इकडे पण, पण इकडे आपल्या महाराष्ट्रासारख्या नसतात ना. इकडचे लोकांच्या जास्त करून ते हेवी पॅटर्न असतात, नुसते झगमग झगमग. <laughs> इकडे सूट वगैरे कमी प्राईजमध्ये भेटतात, पण साड्या खूप महाग भेटतात.
पुण्यात पण महाग आहे सगळं. नाही तरी पुण्यामध्ये एवढं पण नाही दादा, ठीक आहे पुण्यामध्ये एवढं काही महाग नाही आहे पुण्यात. आणि पुण्यामध्ये दिवाळी, नवरात्र याच्यामध्ये तर किती सेल लागलेले असतात. गोपीचंद दादा म्हणताय बाय ताई. ओके गोपी दादा, बाय, गुड नाईट. सर्वांचं स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा. काळजी घ्या. हो दादा, तुम्ही पण काळजी घ्या. आणि प्लीज दादा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा. ओके. निलेश दादा हॅलो. चालेल चालेल, मस्तच. प्लीज सर्व किल्ल्यांची माहिती द्या, आवडेल आम्हाला बघायला. आणि यात काही शंकाच नाही की तुम्ही डिटेलमध्ये द्याल. हो दादा, प्रयत्न तर असाच असणार आहे की सर्वात बेस्ट बेस्ट म्हणजे किल्ल्याची माहिती तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे असे खूप काही व्हिडिओ आहेत, सर्वांनीच खूप छान प्रयत्न केलेला आहे आणि माझाही प्रयत्न असंच छानच असणार आहे की जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत कशी पोहोचवील असंच असणार आहे. आजचा मी तोरणा किल्लाचा व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की बघा तुम्ही. आणि अजून काय सुधारणा करू हे पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला सांगू का, गोपीचंद दादा म्हणताय ओके करतो ताई. हां दादा, thank you. असंच सपोर्ट करत राहा आणि येत जा लाईव्हला आधीमध्ये तुम्हाला ज्यावेळेस टाईम भेटेल तेव्हा. आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
मम्मी तुझी आई, मम्मी तुझी आई.
हम्म. तुम्हाला सांगू का, लोक साले सेल करतात. हा आठशेची वस्तू हजार पहिले सांगतात, मग नंतर कमी करतात. स्ट्रॅटेजी असते सेलची. हां ते तर आहे दादा, पण दिवाळीमध्ये ना खूप जास्त प्राईज लावलेली असते आणि मग त्याच्यातनं सांगतात की fifty percent seventy percent sale आहे, पण ऑलरेडीच त्यांनी खूप प्राईज लावलेली असते, काय सेल बिल काही नसतं. आणि शक्यतो सणांच्या वेळेस महागच भेटतात. जेवण झालं का? हो गणेश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जेवण झालं का? हो जेवण झालं आहे माझं. तुमचं झालं का दादा जेवण? प्लीज लाईक डन करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन मेंबर्स असतील त्यांनी. उद्या रायगड किल्ल्यावर व्हिडिओ बनवणार आहे, नक्की सर्वांनी बघा. ताई कमेंट मिळत आहेत का? हो कमेंट येत आहेत ना निलेश दादा. तुम्ही केली का कमेंट? तुम्ही आता केली असेल तर माहीत नाही मला. एक अजून निलेश दादा पण आहेत, त्यांनी पण कमेंट टाकलेली आहे. तुमची कमेंट नाही आली अजून. गणेश दादा ताई दोन चार दिवस कुठे गेले होते? कुठे नाही दादा, घरीच होते. पण ॲक्च्युली टाईम भेटत नव्हता आणि टायमाचं पण काय नाही तसं, पण नाही घेतला लाईव्ह.
<laughs> व्हिडिओ वगैरे पण बनवायला एवढं काही जमत नव्हतं, मग मी आधीचे जे काही माझे व्हिडिओ होते तेच पोस्ट केलेले आहेत. भूम दादा हॅलो, भगवत दादा हॅलो, कसे आहात? हॅलो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्ही ज्यावेळेस मी लाईव्हला येईल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि मग तुम्हाला लाईव्ह जॉईंट करता येईल. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा सर्वांनी आणि सपोर्ट करा. हो भगवत दादा, जेवण झालं आहे. तुमचं जेवण झालं का? छान आहे. ओके, जेवलात? हो दादा, जेवण झालं आहे. तुम्ही कसे आहात? मी छान आहे दादा, मस्त आहे, मजेत आहे. आणि आत्ताच आत्ता पण शक्यतो मी लाईव्ह नव्हती घेणार, पण म्हटले थोडा वेळ लाईव्ह जॉईंट करते, कारण मला व्हिडिओ एडिटिंग करायचा होता. कशी झाली दिवाळी? छान झाली दादा. इकडे आपल्या काही गावासारखी एवढं काही वाल्यांना माझी कमेंट दिसली का लास्टवाली? प्लीज सांगा, तुम्ही डिटेलमध्ये माहिती द्या वाली. हो दिसली ना, वाचली पण ना दादा मी ती कमेंट तुमची. निलेश दादा, कमेंट वाचली तुमची ही मी. तुम्ही म्हटलत ना चालेल चालेल मस्तच, प्लीज सर्व किल्ल्यांची माहिती द्या, आवडेल आम्हाला बघायला आणि यात काही शंकाच नाही की तुम्ही डिटेलमध्ये माहिती द्याल. वाचली ना ती कमेंट, वाचली तुमची मी. Like done, thank you Bhagwat दादा. आणि दिवाळी अशी काही विशेष नाही दादा इकडे, कारण एकच दिवस दिवे वगैरे लावतात लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आपल्या गावाकडं सारखं नसते एवढे काही, त्यामुळे एवढी काही ह्या वर्षी दिवाळी काही मला खास वाटली नाही. आली काय आणि गेली काय <laughs> अशीच होती दिवाळी. गणेश दादा हॅलो, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन मेंबर्स असतील त्यांनी. गावाकडे आले की नाही दिवाळीला? नाही दादा, दिवाळीला नाही आलो. माझा नेटवर्क प्रॉब्लेम झाला वाटतं मिस. अच्छा. हम्म, नाही दादा, तुमच्या कमेंट येत आहेत आणि तुमच्या कमेंट वाचल्या मी.
रितिका पाहुणे, हॅलो हॅलो रितिका दीदी. हो का? हो. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. हॅलो रितिका दीदी, हॅलो, स्वागत है आपका लाईव्ह में.
दे दे.
प्लीज लाईक डन करा. Bye, good night. Okay दादा, बाय, गुड नाईट. मी पण थोड्या वेळात लाईव्ह बंद करते, जास्त वेळ काय मी पण लाईव्ह घेत नाही आहे, कारण मला पण कामं आहेत, भांडी घासायची आहेत मला अजून. जे कोण लाईव्हमध्ये आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा, त्याशिवाय समजणार नाही लाईव्हमध्ये कोण आहे ते. ताई मुरुड जंजिरावर बनवा हा व्हिडिओ नक्की. हो दादा नक्की. जे पण शिवाजी महाराजांनी एकशे अकरा किल्ले जिंकले त्याच्यावरती नक्की प्रत्येक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आता सध्या आपला एक व्हिडिओ झालेला आहे तोरणा किल्ल्याचा. तोरणा किल्ल्याचा व्हिडिओ सर्वांनी बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता इत उद्याचा व्हिडिओ असणार आहे रायगड किल्ल्यावरचा. रायगड किल्ल्यावरचा व्हिडिओ बनवणार आहे, नक्की सर्वांनी बघा. भाग्यश्री हॅलो, जेवण झालं का? सर्वांचं स्वागत आहे. मुरुड जंजिरा नाही जिंकला होता ताई. हां नाही, जे मी म्हटले जे एकशे अकरा किल्ले जे जिंकले होते ते त्याच्यावरती सर्वांवरती व्हिडिओ बनवणार आहे. तसे तर तीनशेपेक्षा जास्त तीनशेपेक्षा जास्त किल्ले आहेत, पण बघू जेवढं शक्य होईल तेवढ्यांवरती व्हिडिओ नक्की बनवणार आहे. जसं जेवढे शक्य होईल किल्ल्यांवरची माहिती देण्याचा त्यावरचे व्हिडिओ बनवणार आहे. मुरुड कि मुरुड जंजिरा किल्ल्याची पण व्हिडिओ बनवेल, पण जे आधी आपले मेन मेन किल्ले आहेत ना, जसं आता तोरणा झाला, राजगड राजगड रायगड, शिवनेरी, हे जे काही मेन मेन किल्ले आहेत, सिंहगड, यांच्यावरचे पहिले व्हिडिओ बनवणार आहे आणि नंतर मग बाकीचे व्हिडिओ बनवणार आहे. तो का नाही जिंकू शकले शकले ते तो का नाही जिंकू शकले ते सांगा. मुरुड जंजिरा किल्ला हा का नाही जिंकू शकले हे सांगायचंय का? जे पण लाईव्हमध्ये आहेत त्यांनी प्लीज लाईक कमेंट करा.
जे कोणी लाईव्हमध्ये आहेत त्यांनी प्लीज लाईक कमेंट करा. चालेल चालेल, तुम्हाला जसे सोयीस्कर वाटेल तसे बनवा. हां दादा, छत्रपती शिवाजी महाराज आणि नंतर जे काही संभाजी महाराज होते त्यांनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला होता, पण सिद्धीच्या संरक्षणामुळे ते शक्य झाले नाही. आणि त्याच्यानंतर पोर्तुगीज आणि इंग्रज, डच सगळ्यांनी प्रयत्न केले होते, पण ते पण अयशस्वीच झाले. हम्म, आम्ही कुणबट. हॅलो प्रवीण, हॅलो. जेवढं शक्य होईल, म्हणजे एवढं डिटेल्स मला पण माहिती नाही, पण नक्कीच थोडीफार इकडून तिकडून माहिती गोळा करून जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करेन मी. बघू आता. <laughs> तुम्ही सर्वांनी प्रोत्साहन करत राहा. ताई एकदा भेट द्या मुरुड जंजिरा. दादा एकदा मी लहान असताना म्हणजे आमच्या शाळेची ट्रिप गेली होती त्यावेळेस मुरुड जंजिरा किल्ला हा बघितला आहे. आणि नंतर पण जाणार आहोत, बघू आता कधी जाणार आहोत. हम्म. कारण तेव्हा गेलेलो आम्ही, बरेच दिवस झाले आता त्याला. आता म्हणजे बऱ्याचशा सुधारणा पण झाल्या असतील ना. आम्ही लहान असताना गेलेलो, म्हणजे आता कमीत कमी त्याला पंधरा ते सोळा वर्ष झाले असतील. आणि ते एकोणावीस बुरुजांवरती तिथे तोफा बसवलेल्या आहेत खरं. आणि इतकं छान दिसतं ना तो किल्ला, खरंच मस्त वाटतं. पाण्यामध्ये कसं म्हणजे शिवाजी महाराजांनी हे केलं असेल, आपण विचार पण करू शकत नाही. जायचं आहे दादा, बघू आता कधी जाणार आहोत. चला सर्वांना बाय. वीस मिनटं झाले आहेत लाईव्हला. जास्त काही लाईव्हला बोलणार नव्हते कारण मला पण थोडं काम आहे. बोलूयात आपण उद्याच्या लाईव्हला. तोपर्यंत सर्वांना बाय, गुड नाईट. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांनी बायचा मेसेज टाका.
मम्मी हा वाला फोन नको.
गणेश दादा seven number like done, thank you.
तो तो
मला पाहिजे त्याच्यात बघतोय ना. बाळासाहेब दादा हॅलो, बाय.
तीन.
जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं आहे. मला विसरली नाही गणेश दादा, नाही विसरले, तुम्हीच लाईव्हला नाही आले आणि लेट झाला आहात लाईव्हला. मी लाईव्ह आता बंद करत आहे दादा.
बकरी.
थोडं काम आहे गणेश दादा, भांडी घासायची आहे. आणि सकाळी ध्रुवाश्रीची स्कूल पण लवकर असते ना. तुम्ही लाईव्हला यायचं ना पहिल्यासारखं. हो बाळासाहेब दादा, मध्ये लाईव्ह बंद केलेली हो. मध्ये लाईव्ह बंद केलेली. लाईव्ह आता सहसा मी जास्त घेतच नसते लाईव्ह. मला आता खूपच कंटाळा येतो लाईव्ह घ्यायला. तुझी किती वाट पाहू मी. बाळासाहेब द गणेश दादा, तुम्ही मग मला मेसेज वगैरे नाही टाकला. मुकुंद दादा हॅलो. प्लीज लाईक डन करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. प्रकाश दादा हॅलो. काय म्हणताय बाळासाहेब दादा, मला समजले नाही तुमची कमेंट. आम्ही बघतो ना तुमचे गाणे. कुठून? मी नाशिकचे आहे प्रकाश दादा, तुम्ही कुठले आहात? गणेश दादा, तुझ्यासाठी भरपूर वेळा वाट बघितलेली. अच्छा दादा, टाईमच नव्हता हो दोन तीन दिवस मध्ये दिवाळी पण होती आणि मग एवढं काही लाईव्हला घ्यायला नाहीच बोलली मी. सरिताताई hello, happy Diwali. Happy Diwali. Live या, लाईव्हच आहे की दादा. गणेश दादा, पण तू नाही आलीस ऑनलाईन. हां, मी शक्यतो दादा आता पुन्हा विचार चाललाय टायमिंग चेंज करायचा लाईव्ह लाईव्हचा. आणि आज पण नव्हती लाईव्ह घेणार म्हणून बोललो, विसरली माझी ताई. नाही विसरली नाही असं काही. आणि आज पण शक्यतो नव्हती लाईव्ह घेणार आता, कारण आता मुलांना सुट्टी असली ना मग फ्री टाईम असतो आणि ज्यावेळेस मुलांना सुट्टी नसते त्यावेळेस मग एवढं लाईव्ह घ्यायला नाही जमत. असं नको करू ताई. ओके दादा, तुमच्या सर्वांचा सपोर्ट असू द्या. आणि गणेश दादा, लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे तोरणा किल्ल्याचा, नक्की बघा. आणि चला सर्वांना बाय, गुड नाईट. बोलूयात आपण उद्या. धीरज दादा, ताई कॅमेरा बंद का? कॅमेरा बंदच ठेवलाय हो धीरज दादा. लाईक डन करा. ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. चला सर्वांना बाय, गुड नाईट. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.